आता पापलेट भरली पापलेटं दाखवते, पण ही पारशी पद्धत आहे ही, तर पारशी लोक असे करतात. तर हे मी त्यासाठी हा मसाला वाटून घेतला आहे. जवळजवळ अर्धी जुडी कोथिंबीर आहे, 4 मिरच्या आहेत हिरव्या, 4 लसणीच्या पाकळ्या, मीठ आणि जराशी चिंच. चिंच नको असेल तर तुम्हाला लिंबू पण पिळू शकता. आणि ही चटणी अशी करून घ्यायची आणि नंतर ही पापलेटं ह्या प्रकारे कापायची. दिसतात ना तुम्हाला बरोबर? आणि मग ही अशी भरायची. एकदम सोपी पद्धत आहे. अशी भरून घ्यायची सगळी पापलेट. चटणीची चव मात्र बरोबर तिखट, मीठ, हळद किंवा हे व्यवस्थित लागलं पाहिजे, तर ते छान लागतं. खरं म्हणजे हे करताना केळीच्या पानामध्ये गुंडाळून ही पापलेटं तळतात. केळीची एकदम कोवळी पानं असतात ना, ती घ्यायची आणि त्यात असं रॅप करून त्याला ह्याला अशी मस्तपैकी ते म्हणजे त्याला हे पण कमी लागतं. आता हे वाटपात काय काय घेतलं आहे, तो कोथिंबीर जास्त आहे, कोथिंबीर, ओलं खोबरं, नंतर लसणाच्या पाकळ्या 4 आणि मी चिंच घेतले आणि लसूण पाकळ्या 4. पाणी न घालता असं वाटायचं ते कोथिंबीरला पाणी सुटतं. हे एवढंच.
Thank you, thank you, thank you.
Thank you. आता हे आपण फ्राय करूया. फ्राय करायला सुद्धा माझं हे पॅन आहे ते लोखंडी आहे, तुम्ही तुमचं कसलंही वापरू शकता. मी लोखंडी वापरते फ्राय करायला. एका वेळेला मी दोनच टाकते. झालं. गॅसची फ्लेम स्लो ठेवली आणि थोड्या वेळाने झालं की उलटायचं. आणि तुमचं जर कोटिंगचं असेल ना तर तुम्हाला याच्यापेक्षा चांगलं व्यवस्थित निघेल. हे माझं लोखंडाचं आहे त्यामुळे जरा त्रास पडतो. बाकी हे असं चांगलं येतं. हे आता झालं की मग थोड्या वेळाने काढून घ्यायचं. हे बघा, हे शिजलं आहे सगळं. बस. खाऊन बघा, रेसिपी तयार झालेली आहे. आवडते का कळवा.